समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचे न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत मिरज येथे दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी बांधकाम सुरू असताना भिंत कोसळून एका बांधकाम कामगाराचा मृत्यू झाला असून यामध्ये सहा मजूर गंभीर जखमी झाले आहेत या दुर्घटनेला कारणीभूत ठरलेल्या कंत्राटदार व बांधकाम व्यावसायिकांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियन सांगलीतर्फे करण्यात आली आहे या संदर्भात युनियनचे पश्चिम महाराष्ट्र महासचिव प्रशांत वाघमारे जिल्हा संपर्क प्रमुख संजय भूपाल कांबळे जिल्हाध्यक्ष संजय संपत कांबळे जिल्हा कार्याध्यक्ष जगदीश कांबळे जिल्हा महासचिव अनिल मोरे तसेच जिल्हा सदस्य रुपेश तामगावकर व किशोर आढाव यांनी सहाय्यक कामगार आयुक्त सांगली यांना विविध मागण्यांचे निवेदन दिले युनियनने या निवेदनाद्वारे स्पष्ट केले की कामगारांच्या अशा संबंधी पुन्हा घडू शकतात त्यामुळे शासनाने व कामगार विभागाने तातडीने पावले उचलून कामगारांना न्याय मिळवून द्यावा अशी ठाम मागणी यावेळी करण्यात आली आहे यावेळी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्र अध्यक्ष युवराज कांबळे जिल्हा उपाध्यक्ष संगाप्पा शिंदे बाळू सावंत उत्तम साबळे लक्ष्मण जगधने विनायक मेलगे रोहित मेलगे महावीर गिरगावकर नंदकुमार जावित आदी प्रामुख्याने उपस्थित होते ॲडव्होकेट प्रकाशता बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली वंचित बहुजन माता ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियनच्या माध्यमातून आज आम्ही पंचवीस जुलै पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मिरजेमध्ये एक भिंत कोसळून जवळ एक कामगार मृत्यू आणि एक जवळ सहा कामगार जखमी झालेले आहेत त्या संदर्भात सांगली जिल्ह्याचे कामगार आयुक्त मान्य साहेबांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो त्यामध्ये प्रामुख्याने आमचा आमच्या मागण्या होत्या जे मृत्यू झालेला आहे कामगार जो असेल किंवा गंभीर जखमी झालेले आहेत त्यांच्या त्यांच्यावर त्या तात्काळ वैद्यकीय उपचार करावा आणि संबंधित जे कंत्राटदार असतील त्यांच्यावर योग्य त्या तो कारवाई करून तिथं कुठल्याही सुरक्षित साधने नसल्यामुळं हा धक्कादायक प्रकार घडलेला आहे त्यामुळे त्या ठिकाणी सुरक्षा साधने न पुरल्यामुळं जो कामगारांचा मृत्यू झाला आहे त्याला जबाबदार संबंधित कंत्राटदार संबंधित जो ठेकेदार असेल किंवा मालक असेल यांना धरण्यात यावा आणि त्यांच्यावर योग्य ती कडक कारवाई करून त्यांची जे काही नुकसान भरपाई असेल तो देण्यात यावा प्रामुख्याने आमची मागणी अशी आहे की मंडळामध्ये गेले अनेक वर्षापासून त्या राज्यामध्ये अनेक ठिकाणी ब साईटवर बांधकाम साईटवर जाऊन नोंदा होत होत्या त्यावेळेला बांधकाम कामगार हा कुठलाही वंचित राहत नव्हता पण गेल्या पाच सहा वर्षामध्ये अशी परिस्थिती आहे साईटवर न जातात ठिकठिकाणी टीक ऑनलाईन नोंदणी सुरू आहेत अनेक सेंट्रल बांधकाम सेंटर उभा केलेले आहेत पण या सेंटरचा काहीच उपयोग या ठिकाणी होत नाही कोट्यावधी रुपयाचा खर्च भोगस पद्धतीने या ठिकाणी केला जातो आमची प्रामुख्याने मागणी आहे साईटवर जाऊन त्या बांधकाम कामगाराची जर नोंदणी केल्यास तो कामगार वंचित राहत नाही त्याला योग्य त्या उपाययोजना आर्थिक मदत मिळू शकते पण तो बांधकाम खरा कामगार का असून देखील त्याला आर्थिक निधी मिळत नाही खास मंडळ ज मंडळ जबाबदार आहे त्यामुळे त्या ठिकाणी त्या त्या अनेक विविध विषयावर आम्ही प्रामुख्याने साहेबांशी चर्चा केली सकारात्मक सुद्धा सकारात्मक आमची आमच्याशी चर्चा करून वरील हे निवेदन वरी निवे वरती वरिष्ठांना पाठवतो म्हटले आणि त्याप्रमाणे वरिष्ठांच्याकडून देखील ही कारवाई योग्य त्या पद्धतीनं तात्काळ आपण हाती घ्यावी आणि तात्काळ मृठी झालेल्या कामगार आणि जखमी कामगार आर्थिक मदत द्यावी अशी आम्ही मागणी करतोय अन्यथा आम्हाला वंचित बहुजन माता ट्रान्सपोर्ट जनरल कामगार युनियन सांगली जिल्ह्याला या ठिकाणी रस्त्यावर उतरण्यास आपण भाग पडणे एवढीच विनंती या ठिकाणी करतो क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका